गडहिंग्लजनगरपालिकेत आज अर्ज भरण्यासाठी उडाली झुंबड. नगरसेवक पदासाठी बेचाळीस तर नगराध्यक्ष पदासाठी आज आले तीन अर्ज. सोमवारी शेवटच्या दिवशी देखील मोठ्या संख्येने अर्ज दाखल होतील अशी शक्यता. गडहिंग्लज नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज विक्रमी संख्येने पंचेचाळीस अर्ज दाखल झाले. त्यामध्ये नगरसेवक पदासाठीचे बेचाळीस तर नगराध्यक्ष पदासाठी तीन अर्जाचा समावेश आहे. आज दाखल अर्जामध्ये मेघा शेटके, मीनाक्षी कुराडे, रेश्मा कांबळे, अमोल कोरवी, संतोष चिक्कोडे, लक्ष्मी घुगरे, चैत्रा गवळी, सुरेखा गायकवाड, नाज खलिफा, श्रद्धा शिंत्रे, स्नेहा पाटील, प्रणाली देवार्डे, संतोष कांबळे, दर्शना कुंभार, अनिता रावळ, विठ्ठल भमानगोळ, राजेश बोरगावे, सविता ताशीलदार, संजय रोटे, अरुणा कोलते, कुमार पाटील, राजेंद्र तारळे, पृथ्वीराज तारळे, दीपक माने, उत्तमकुमार देसाई, बसवराज खनगावे, शशिकांत कोट, काशीनाथ गडकरी, जबीन जमादार, आरती देवगोंडा, स्वाती चौगुले, सुनीता पाटील आदींनी नगरसेवक पदासाठी विविध प्रभागातून अर्ज दाखल केले आहेत. तर थेट नगराध्यक्ष पदासाठी रेश्मा कांबळे, संतोष कांबळे आणि दीपक कुराडे यांनी अर्ज दाखल केले आहेत. दरम्यान उद्या रविवार असल्याने सुट्टी आहे आणि सोमवारी अर्ज भरण्याचा अखेरचा दिवस आहे. त्यामुळे सोमवारी पुन्हा मोठ्या संख्येने अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.